नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली, देवपूजा वगैरे झाली. आज आपलं जास्वंदाला एकच फुल आलेलं, ते गणपती बाप्पाला व्हायलं आहे. बाकी सगळं आवरलेत, जे काय एक्स्ट्राचे कामं असतात माहिती आहेत, सगळं <laughs> आवरून घेते मशीन वगैरे लावून. त्या घरात झोपलेली दिदी म्हणून तिकडं कपडे वगैरे टाकायला काही जाता येत नाही. जेव्हा ती उठेल त्यानंतर, नाही तर किंवा एकदम हळू जाऊन हे करायचं, पण आता लगेच तर नाही जायचं का तिची झोप मोडायला नको. ती चार साडेचारला झोपलीत तर तिची झोप पण झाली पाहिजे. तर आता लागायचे जेवणाला, जेवणाची अर्धी तयारी करून घेतली. चला, पण एक सांगायचं होतं ताईनं तुम्हाला की जे मी सोळा सोमवारचं बोलले, संध्याकाळीच पूजा वगैरे करायची. पण मला एका ताईने कमेंट केलेली, ताई मी बँकेत जॉब करते आणि मला संध्याकाळी शक्य नाही, तर मी सकाळी पूजा वगैरे करू का? मग मी ज्या ताईंचं हे करून, ते ब्राह्मण आहेत ताई, मग तुम्हाला पहिले सांगितले ना, तर त्या ताईंना फोन केला, त्यांना विचारलं, तर ते बोलले बघा त्यांना देवाची भक्ती पण करायची आहे आणि त्यांचं जे काय म्हणतो ना आपण घरसंसार बघून आपल्याला सेवा पण करायची. तर सांगा सकाळी सगळी पूजापाठ केली तरी चालेल आणि संध्याकाळीच तुम्हाला कथा वगैरे वाचून, किंवा कथा सकाळी वाचली तरी चालेल, पण नाही जमलं तर संध्याकाळी कथा वाचूनच मग तो चुरम्याचा प्रसाद घेऊन तो रात्री त्याच्यावर उपवास सोडायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, सोमवारी रात्री तुम्हाला म्हणजे दिवसभर तर पाणी पण नाही प्यायचं, ते तर एक झालंच आहे. आणि मंगळवारी सकाळी तुम्हाला दूध भात साखरेचा नैवेद्य ठेवून, बिना भा मिठाचा तो पण तो नैवेद्य ठेवून त्यानंतर तुम्हाला दूध भात खाऊन उपवास सोडायचा. त्यानंतर मंगळवारी तुम्ही बाकी भाजी चपातीनंतर काही खाऊ शकता, पण सोमवारी तुम्हाला बिलकुल काही नाही खायचं आहे. अन्न जे आपण बनवतोय बाकीचं म्हणतात ना कुठलाही पदार्थ काही तो नाही, फक्त एक तर खडी साखरेवर कराल तर खडी साखर खाऊनच पाणी प्यायचं आहे. आणि चुरम्याचा लाडू जर संकल्प केला असेल तर चुरम्याचा लाडू खाऊनच तुम्हाला पाणी प्यायचं आहे. तर असं सा मी विचारलं त्यांना, त्यांनी मला सांगितलं, तर बोलल्या करू दे त्यांना की म्हणजे सेवा पण घडते आणि ते त्यांचा जॉब पण बघताय, म्हणजे कुठेही अडचण नाही ते. आणि भगवंत काय म्हणतात की मनापासून तुम्ही काय माझ्यासाठी हे करताय ते, की तुम्ही खूप अगदी म्हणतात ना, तर ठीक आहे, जशी होईल तशी तुमच्याकडून सेवा करा. ज्या ज्या ताईंना शक्य नसेल त्यांनी सकाळी पूजापाठ करा, सगळं काही करून घ्या, संध्याकाळच्या वेळेला आरती करा आणि कथा वाचन कधी कराल ते तुमच्यावर आहे. आणि मग त्यानंतर सगळं आरती वगैरे सगळं झाल्यानंतरच तुम्हाला ते चुरम्याचा लाडू खाऊन पाणी प्यायचं. ते अशी चहा वगैरे काहीच नाही घ्यायचं त्यांना, की उपवास आहे म्हणून चहा वगैरे घ्यायचा तर नाही घ्यायचा आहे. चहा बिलकुल नाही, कुठली मिठाची वस्तू नाही, कुठला घरात बनवलेला शिजलेला पदार्थ नाही, म्हणजे मीठ हा प्रकार बिलकुल नाही आहे. पुन्हा पुन्हा एकदा सांगते, जर कोणी एवढं जीव तोडून कराल आणि थोडी जर काही मिस्टेक झाली तर त्याला काही अर्थ राहणार नाही, म्हणून पुन्हा सांगते, एकदा आठवण करून देते. आणि आजचा व्हिडिओ झाला की उद्याचा मी तुम्हाला चुरम्याच्या लाडूचा व्हिडिओ देणार आहेत. का ज्यांना करायचे असेल, ज्यांना माहिती नाही चुरम्याचे लाडू कसे बनवतात, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ उद्या देणार आहेत.
तर माझा पण तो थोडासा हिलचा प्रॉब्लेम चालला, त्यामुळे अगोदर द्यायचा होता, पण काही ना काही माझं चाललेलं. पण श्रावण चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला चुरम्याच्या लाडूचा व्हिडिओ येऊन जाईल ताईंनो. तर बघा, नक्की बघा आणि म्हणजे कुठं काही मिस्टेक करू नका. आणि ज्या ज्या ताई करणार आहे त्यांना माझ्याकडून खूप मनापासून शुभेच्छा की खूप छान बोले बाबा तुमच्याकडून सेवा करून घेऊ आणि तुम्ही पण अगदी प्रसन्न मनाने सगळी काही छान सेवा करा, सगळं चांगलंच होईल. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा <laughs> बोले बाबा पूर्ण करत. जे काय संकल्प करा, जे काय बोला कोणाला सांगू नका. तुम्ही कशासाठी उपवास करताय, काय संकल्प केलाय ते फक्त तुमच्या मनात तुम्हाला आणि बघ बोले बाबांना माहिती राहील. तर इतर कोणाला अगोदर सांगू नका की मी हे हे बोलले आणि त्यासाठी मी संकल्प केलाय असं अजिबात सांगू नका. आणि एक जर पूर्ण झाला तरी ठीक, नाही झाला तरी समजा की मी सेवा केलीत म्हणून, तर तिथं काही वाईट वाटून नका घेऊ का मी नवस बोलले होते आणि त्यांनी माझं पूर्ण नाही केलं, तर असं काही समजू नका. जेव्हा आपल्या आपल्यासाठी योग्य असेल त्यावेळी त्या आपल्याला ते गोष्ट बरोबर देतील. पण तोपर्यंत अजिबात असं मानू नका की मी इतकं जीव तोडून उपवास केले मग माझं नाही पूर्ण झालं असं समजू नका. एक असं समजा की तुम्ही नशीबवान, तुमच्याकडून भोले बाबांनी एवढी छानपैकी सेवा करून घेतली. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्व ताईंना, ज्या ज्या ताई उपवास करणार त्या ताईंना त्या ताईंना पण आणि ज्या नाही करणार त्यांना पण खूप खूप शुभेच्छा. तर चला आता जेवणाला लागूया. तर बघा हा आपला काकींचा मुलगा आहे गुंजन. हा हाईट बघा किती त्याची, अमिताभ बच्चन आहे. ह्या काकींचा मुलगा आहे. आणि ही आपल्याकडे तर छोटा गेला, ही छोटी आलीत आता आपल्याकडे, पण ती जास्त येत नाही, शाळेत वगैरे जाते. पण त्याने काय बनवलंय बघा, किती सुंदर बनवलंय. राधाचं नाव, राधा राणी किती भारी आहे. राणी नाही लिहिता आलं, पण मी त्याला बोलले मला राधाकृष्ण लिहून दे, आणि त्याने स्वतः बनवलेत बघा किती छान बनवलंय. असं काहीतरी उद्योग करतच असतो. लाईट लाव आता, त्यांनी लाईट पण लावली बघा, पण कुठे लावली ती ना वायरची गरज आहे ना बटनची गरज आहे. बघा कसे त्याने आयडिया लावली बघा, इथे दिसतंय ना असं, इथे त्याने काहीतरी केलंय जुगाड. हे असं छान बनवलंय, पण हे त्यांनी कोणाची ऑर्डर घेतलेली नाही काय.
हम्म.
हां, तर मग माझ्यासाठी वेगळं बनवणार आहे. पण किती भारी तुम्हाला दाखवते. आणि मला असं सेमच पाहिजे, फक्त राधाकृष्ण पाहिजे नाही का, होईल ना असं? नुसती राधा नको, दोघे पण पाहिजे ना.
होईल होईल. हम्म.
असं इथेच लावूया. हां घे वरती बघू आपल्या वरती कसं दिसतंय. आणि घड्याळाच्या बरोबर घे वरती असं. हां छान दिसलं का की असं असं वरती घेऊया, छान वाटत. हे बघा शेंगदाणे भाजलेले आणि असे डब्यांमध्ये भरून ठेवलेत बघा मी. हे जे डबे घेतलेत यामध्ये असे एवढे भ याच्यात बसले आणि थोडेसे राहिलेले भाजून ते छोट्या डब्यात घातले. हे झाले. पीठ भिजून ठेवले. इथे मटकीची उसळ बनवायची आहेत मला. यशला बोललेले मिसळपाव बनवू का, तर बोला नको, मग चपातीच करावं लागेल. टमाटे धुतलेत पण मला आता यामध्ये घालायचे आहेत. हे बघा हे डबे मागवलेले, कशात मिरची, कशात अद्रक, कशात कोथिंबीर अशी घातले. आणि आता तुम्हाला दाखवते, एक किलो टमाटे आणलेले. बघू आता हे सगळे बसतायत की नाही, कारण टमाटे मी अजून काही ठेवले नव्हते. तर असं वाटतं बसून जातील, अर्धा अर्धा किलो बसतंय सगळं यामध्ये.
बसताय. अरे वा छान. तर हे बघा असे एक किलो टमाटे दोन डब्यांमध्ये बसले. मला असं वाटलं टमाटे असे उंचीलाही राहतील, बसेल की नाही, पण काही प्रॉब्लेम नाही येते. झाकण पण लागतं व्यवस्थित, पॅक आहेत, असे निघत नाही. असे पीठ आपल्या हिशोबाने बरोबर होतं आणि अजिबात राहत नाही. आता एकदा बजेट बसला ना पाण्याचा मग काही नाही राहत आहे. पिठाचं काढून घेतलं आहे आणि फक्त हे बाकीचं कांदा टमाटा कापण्यासाठी हे ब्लेड खूप धारदार आहे, हे कांदा टमाटा कापायला. आता मी इथे हे कांदे असेच फक्त दोन भाग करून घेतले आणि टमाट्याचं पण असंच भाग करून टाकलेत. हे फक्त जरा फिरून घ्यायचे, एकदम बारीक होऊन जातो मग कांदा. अर्ध्या मिनिटमध्ये एकदम बारीक होऊन जातात. दोन्ही पण मिक्सच केलेत. आता फोडणी घालते. कढई गरम झाली. मी परवाच्या पुऱ्या तळलेलं तेल राहिलेलं ते मी काढून ठेवलेलं, काल पण तेच वापरलं, पण काल मी काही शूट नाही घेतलं. तर आता काय काय जेवण राहिलेलं होतं, मग नॉर्मल मुगाची भाजी, चपाती वगैरे असं केलेलं. मोहरी घातली आणि जिरं, लसूण चेचून ठेवलाय, अर्धी कोथिंबीर तेलामध्ये. हे बघा आता छान बारीक होते. आता दोन्ही पण एकत्र बारीक केले, पटकन परतून घेते. हे बघा कांदा टमाटा चांगला परतलाय. आता ही राहिलेली कोथिंबीर टाकून दिली. हे डाळीसाठी मी लसूण चेचून घेतलंय आणि मिरची का बारीक करून घेतली थोडीशी, डाळ बनवायची. तर आता इथे चांगला मी अर्धा चमचा हळद घातली आणि एक चमचा भरून पूर्ण धना पावडर घातली, एक मोठा चमचा भर काश्मीरी पावडर आणि चांगला एक चमचा आणि थोडंसं अर्धा म्हणजे दीड चमचा मी तिखट घातलंय, कारण भाजी ज्या जेवढी आहे त्या अंदाजाने. चमचा भरून मीठ घेतले आणि पुन्हा म्हणजे दीड चमचा मी मीठ घातले इथे. तांब्यात गरम पाणी आहे. आता हे थोडंसं कांद्याचं वगैरे आहे तर ते भांडं धुवून घेतलंय. ठेवली काल मी अशी चाळणीत घालून ठेवलेली, छान मोड आलेत बघा, एकदम सुंदर. कपड्यात नाही बांधली काही नाही, चाळणीमध्ये ठेवलेली, भारी मोड आलेत. अर्धी ठेवली मी फ्रीजमध्ये, कारण यशला आता कडधान्य वगैरे जास्त देते. कालच मुगाची भाजी वगैरे बनवून दिली, पण मी नाही घेतला व्हिडिओ वगैरे काही, काल काही घेतलंच नाही शूट. यामध्ये मी नंतर शेंगदाणा कूट घालणार आहे, पण आता सध्या असंच शिजवून घेणार आहे. थोडंसं पाणी घालते बघा, गरम पाणी आहे हे, मी अर्धा ग्लासभर पाणी घेतलंय.
साहेबांचा उपवास आहे. झाकण ठेवलंय आणि आता मीडियम गॅस करणार आहे, पण त्या गॅसवर ठेवणार आहे. इथे मला डाळीला फोडणी द्यायची, तर त्या गॅसवर उतरून ठेवते. मध्ये मध्ये हलवून मग लास्टला तुम्हाला दाखवते. शिजवून घेते चांगली, कारण एवढ्यात अर्धा ग्लास पाणी मीडियम गॅसवर बरोबर शिजणार आहे. मटकीचं पण पाणी उतरेल. डाळीसाठी पुन्हा मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं, थोडं आहे, थोडंसं पुन्हा गरम करून घेतलं. डाळ भाताचा कुकर मी अगोदरच लावून ठेवलेला, भात काढून घेतला इकडे. आणि डाळ छान अशी मी मुगाची आणि तुरीचीच घेतलेली बघा इथे. भाज्यांना मी हे तळले तेल असतं ते वापरून घेते, चपात्यांना चालत नाहीये, कारण चपात्यामुळे ते अशा व्यवस्थित होत नाही, असं वाटतं बिना तेलाच्या केल्यात. मोहरी आता डाळ तर सगळ्यांनाच बनवता येते, पण आता बनवतेच. शक्यतो मी डाळ कधी फोडणीला ते जास्त दाखवतच नाही. जिरं मोहरी टाकली आणि लसूण चेचून घेतलाय आणि मिरची दोन्ही पण टाकून दिलेत आता, लसूण मिरची. आणि आता ही डाळ जरा अशी थोडीशी मी घोटून घेते. हा भाभी आ जाओ, आओ आओ. भाभी आली आज लवकर आली भाभी. मीठ घातलंय एक चमचा आणि थोडंसं वरतून, आणि डाळीमध्ये थोडीशी हळद टाकून देते. कोथिंबीर फोडणीला घातली ते. मीठ आणि हळद अशी चांगली मिक्स केली ना डाळीमध्ये तर कलर चांगला येतो. मी तेल आणि टमाटा असा शिजायला घातलेला. हे बघा चांगली फोडणी बसली अशी छान, कोथिंबीर वगैरे मिक्स झाली ना तर चांगलं लागते असं. आणि आता ही डाळ चांगली घोटून घेतली आणि डाळ बनवायची थोडीशी डाळ याच्यामध्ये टाकली, गॅस फास्ट आणि अशी डाळ टाकायची लगेच झाकण. हे जेवढी थोडीशी डाळ टाकून आहे ना छान असा सुगंध मुरतो त्यामध्ये. नंतर राहिलेली टाकायची. आणि डाळीला कधी पण गरमच पाणी टाका, शक्यतो भरपूर भाज्या किंवा डाळीला गरमच पाणी घालत जा, थंड पाण्याने बेचव होतंय. पातळसर अशी बनवली डाळ मी. याला काही लसूण अद्रकची आपली काही पेस्ट वगैरे घालत नाही, काही नाही, बस झाली. आता हिला चांगलं इकडच्या छोट्या गॅसवर उकळू देते आणि मी इथे चपात्या करायला घेते. आता पटापट चपात्या बनवते. एक साईडला आहे बघ, एक साईडला डाळ, एक साईडला डाळ उकळली छान अशी मस्त छान अशी पातळ मुगाची आणि तुरीची डाळ. आता भाभी आलीच, भाभीला चहाचं इथं साहित्य केले पण हे बघ इथे शेंगदाणा कूट घालायचं भाजीला. छान मिडियम गॅसवर ठेवली, सगळे कामं चालू एकत्र. शेंगदाण्याचा कूट आता अंदाजाने टाकायचा आहे, दोन चमचेभर टाकलाय, बस झाला एवढा.
किती घाई गडबड बघितली. एवढं आता गॅस फास्ट केलाय आणि चांगलं मिक्स करून देते यामध्ये आणि झाकण ठेवते पुन्हा. झाली तर आता ही अशी अगदी एक मिनिटभर झाकण ठेवून होऊ देणार आहे. आणि डाळ उतरून घेते. बघा डाळ चांगली उकळली. डाळ उतरून इकडे साईडला ठेवायची आणि भाभीला चहा ठेवायचा. मी डायरेक्ट किचन ओट्यावर गरम नाही ठेवत काही, लाद्या हे होतात, प्रॉब्लेम येतो. आणि आता हा इथं होतोय भाभीला चहा. चला पटापट चपात्या करते. माझा ट्रायपॉड तिकडे घ्या. आता याचं काम झालं इथं. तर चाललंय दोघांचं जेवण. पण व्हिडिओ घ्यायला लागले ना तर एव अशी रिकामी एवढी बडबड करतो ना, काही ना काही त्याचं तिकडनं मला चालू असतं. तर ठीक आहे, चला असू दे, झाले आता हे. अजून साहेबांना खिचडी बनवायची आहे, पण यांना दोघांना पहिले जेवायला दिलं. दीदीने चहाबरोबर चपाती खाल्ली, भाभीने पण चपाती खाल्ली, दीदीने पण खाल्ली. आणि माझा सकाळी नाश्ता झालेला होता. मी आता पहिलं आता कपडे टाकून साहेबांना साबुदाणे बनवून घेते. आता वाजले साडेबारा. बघा साडेबारा झाले. मी साडेदहाला सुरुवात केली होती, पण लय काही काही ना काही मध्ये येत आहेत गोंधळ. चला पटापट कपडे टाकते. तर तिकडे कपडे वगैरे टाकून झालं आणि मी बोलले व्हिडिओ एंड नाही केला आहे. पोरांचे जेवण वगैरे झाले. बघा मी इथे भांडी बिंडी सगळं लावून दिलं, काहीच नाही ठेवलं पसारा इथे. मग संध्याकाळी आता असं वाटलं भाभीचं झालं तर चला भांडी बिंडी लावून देते साबुदाणा परतोपर्यंत. साहेबांना साबुदाणा बनवला आहे, रेसिपी काही घेतली नाही का, तर आता खूप वेळा दिली. आता पुन्हा <laughs> उपवास आलेत तेव्हा कधीतरी देईन. बाकीचं जेवणाचं इकडे काढून ठेवले. पोरं दोघं जेवलेत, मला जेवायचेत अजून. आणि हे बघा असेच बनवले साबुदाणे मी. आदेशला आवडतात. आता तो जेवला, मी बोलते खा थोडे, तर बोलतो आता पोट भरलं आहे आता नको, कारण मी त्याच्यासाठी थोडे जास्त बनवलेले. असे बटाटा चांगला वाफे आपलं मीठ घालून परतून घेतला आणि शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक. साहेबांना अशी लागते. यशला जेव्हा बनवते तेव्हा मिरची कापून बनवते मी. तर ही अशी साहेबांची खिचडी झाली. तर डबा काढून ठेव द्यायची आणि दही काढून ठेवले. त्या छोट्या डब्यामध्ये दही द्यायचं आहे त्यांना. दही आणि साबुदाणा लागतो साहेबांना. ते गोकुळचं दही खूप चांगलं असं म्हणजे एकदम घट्ट असतं. साबुदाणा परतून झाला एकदम मस्त असा मऊसूत होतात बघा, एकदम भारी होतात, छान आहेत. हे काढून घेते डब्यामध्ये. घेतले डब्यामध्ये साबुदाणे काढून. आता यातले थोडं काढून ठेवते आणि असंच डबा साहेबांना झाकण लावून देते. याला छान झाकण आहे तसं, सासूबाईचा डबा आहे हा. थोडा गरम आहे तर जरा अशी जराशी वाफ जाऊ देते, नाही तर घाम पकडतो असं झाकण. थोडासं राहू देते. चला आज छोटं मोठं छोटीशी काहीतरी रेसिपी, छोटं काहीतरी कमी बडबड असं झालं आहे आपला व्हिडिओ आता. कारण मला सोळा सोमवारचं सांगायचं होतं, कारण त्या ताईंना मी विचारलं आणि ज्या ताईंना पाहिजे त्या ताईला मी कमेंट करून टाकले, सा सांगितलं आणि त्या ताईंचा रिप्लाय पण आला की ठीक आहे ताई, की तुझं सांगितलं तसं करणार म्हणून. का तर काहीतरी गोंधळ नको, सेवा पण झाली पाहिजे आणि घरातलं पण सगळं बघितलं पाहिजे म्हणून. तर ज्यांना क- करायचे असेल, पुन्हा एकदा सांगते ताईंनो, सकाळची पूजापाठ करा. ज्यांना वेळ नाही, संध्याकाळी का दिवसभर जॉबला जायचे, पण पाणी पिऊ नका. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तिथे की पाणी प्यायचं नाही, कुठलंच काही खायचं नाही. संध्याकाळी थोडंसं पटापट आवरून जरासे चुरम्याचे लाडू आता बोलले की उद्याच्या व्हिडिओ देणार आहे. ठीक आहे, चुरम्याचे लाडू वगैरे खाऊन पाणी प्या, एकदाच पाणी पिऊन घ्या काय पाहिजे तेवढं. तर चला, छोटीशी माहिती दिलीत आणि ठीक आहे, चला आता या व्हिडिओला इथे थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.